हे कालचं प्रकरण घडल्याबद्दल या पालकांना का ह्या मुली किंवा पाठवायच्या किंवा कोणाच्या जबाबदारी पाठवायच्या किंवा क- कसं पाठवायच्या परीक्षेला आता उद्याच्या या?
आता मला सकाळपासून अनेक पालकांचे फोन आले, अनेक आम्ही सकाळपासून असं प्रत्येक गावात जातोय. जसं आज आम्ही आता या आदरवड गावात आलोय, एकच आमचं सगळ्या पालकांना एक हात जोडून विनंती आहे की तुमच्या मुलींना घरी ठेवू नका. आता उद्या दहावीची परीक्षा आहे, हां, परीक्षेला ते गेले पाहिजे, नाहीतर त्यांचं
परीक्षा.
नाही, ऐका ना, ऐका ना, अहो शेत जर कुंपण जर शेत जर खात असेल तर त्या शेतामध्ये लावायचं कसं?
आयुष्याचं नुकसान होणार आहे, वर्ष वाया जाणार आहे.
आम्हाला हा मोठा प्रश्न आहे आमच्याकडे, कारण आमच्या मुली पाठवायच्या लहान गोरगरिबांच्या मुली आहे सर्व इथं शिकतायत, परंतु जर ते शेतच कुंपणच जर शेत खात असेल तर ते कोणत्या बेसो पाठवायचे?
नेमकं एक बरोबर आहे, कारण हा प्रकार घडण्याला एवढा घाणेरडा आहे का नुसता एक शिक्षक नाही तर शिक्षक एक प्राचार्य जरी हे करू शकतो तर उद्या विचार करा.
याची निंदा करावं तेवढी कमी.
आणि तो शिक्षक एक मुलगी त्यांना प- घेऊन जातो, भरलेल्या शाळेतून एक मुलगी त्यांच्या घरी पोहोचवतो.
प्राचार्य त्यांच्याबरोबर अजून ते साथी आहे ना.
म्हणजे हा प्रकार प- सांगा ना तुम्ही, याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना का?
नाही, हे बघा तुमचा
आणि आता हा उघडकीस आला, याच्या अगोदर काय घडले असेल हे?
नाही शंभर टक्के. आता बघा आम्ही आज आता त्या घोटीच्या पोलीस निरीक्षकाला विनोद पाटलांना पण मी भेटून आलो. बघा तुमचा संताप हा एकदम योग्य आहे का, ज्या शिक्षकांनी नीतिमूल्य शिकवायचं जगाला, गुरुर् ब्रह्मा गुरुर्देव गुरुर साक्षात परब्रह्म, ज्या शिक्षकांमध्ये आपण देव पाहतो त्याच्यामध्ये ब्रह्म पाहिला त्या शिक्षकांनी. आणि घटना पण अशी आहे का त्या एका शिक्षकाने वर्गावर शिकवत असताना त्या मुलीला सांगितलं का जा शिक्ष मुख्याध्यापकाच्या घरी तुझी आजी आली आणि तिला तिकडे पाठवलं आणि तिच्यावर जो अत्याचार झाला हा एकदम निंदनीय आहे. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब तुम्हाला माझा या माध्यमातून एक संदेश आहे. बघा ह्या तालुक्यातला ह्या पंचक्रोशीतला प्रत्येक नागरिक, प्रत्येक शेतकरी आणि त्या शाळेमध्ये फक्त गोरगरिबाची शेतकऱ्याची मुलं आहे. आणि आज बघा काय वेळ आली, त्या शिक्षकांनी ज्यांनी नीतिमूल्य शिकवायचे त्यांनी बलात्कार करायचा. तेरा वर्षाच्या मुलीवर, सहावीत शिकणाऱ्या मुलीवर अत्याचार होतोय. हा, म्हणजे त्याच्या आधी तिला दोन तीन वेळा त्याने बोलवलं, कुठे चुंबन घेतलं, अंगाला स्पर्श केला, हा, आणि नंतर त्या दिवशी त्याने तिच्या गुप्त अंगावर आता तिने जे सांगितलं का तिच्यावरती ते तेल लावून काय, म्हणजे किती नालायकपणा हा. नाही, तुमचा हा संताप अगदी योग्य आहे, परंतु एक लक्षात ठेवा, एक शिक्षक नालायक आहे म्हणजे अख्खे शिक्षक नालायक नाही. एक नालायक माणूस तिथे तो त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, त्याला मदत करणारा गुन्हा दाखल झाला आहे, ते आता तुरुंगात आहे, त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे तेरा तारखेपर्यंत आणि ते ते सुटणार नाही, त्यांना कडक शिक्षा होईल.
स्वतः त्यांना विचारले का?
आम्ही आता पोलिसांना सांगितलं तपास योग्य दिशेने करा आणि आम्ही सुद्धा जे जे आम्हाला जे जे मिळतंय, तुम्ही सुद्धा जी जी माहिती आपल्याला उपलब्ध होते. आता तो विद्यार्थी होता, तो त्या वर्गात होता, त्याने सांगितलं का त्या शिक्षकाने तिला बोलवलं आणि मुख्याध्यापकांच्या घरी पाठवलं. म्हणजे शाळेपासून तीनशे फुटावर तीनशे साडेतीनशे फुटावर मीटरवर ते घर आहे, त्या घरी पाठवलं आणि त्याने तिथे तिच्यावर अत्याचार केला. आणि त्या मुलीनं घरी हे पालकांना नाही सांगितलं. बघा, ह्या ग्रामीण भागातल्या आदिवासी मुली त्या घरी सांगत नाही. आणि आता मला अनेक
घाबरतात.
नाही, परिसरात आहे ना हीच भीती पसरलेली आहे सध्या.
मुलींचे फोन आले. हो,
ट्रायबल एरिया आता
का परिसरात का हे प्रकरण एक दीड दिवसाने बाहेर येते, हे लोकांमध्ये पालकांमध्ये जेव्हा माहीत झालं का म्हणजे याच्या अगोदरचे प्रकार किंवा या मुलींवर किती प्रेशर असतं, त्याच्यामुळे आता पालक आहे ना पाठवण्याच्या स्थितीत थोडं नाही का त्याच्यावर विचार करू राहिले का हा प्रकार.
नाही नाही ऐका, नाही तुम्हाला माझं ऐका ना, त्या त्याच्यामध्ये ना नाही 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 ऐका ऐका नाही ते होतंय, ते सगळं मान्य आहे मला.
त्याच्यावर सर लोक दबाव देत असतील.
शेवट काय होतं, आपल्या मुलीची काळजी नाही का आईबापांना सतवते.
हो दादा बरोबर आहे, पण पण ऐका ना, काय होतंय, त्या मुलींनी घरी जाऊन सांगितलं, त्या इतर मुलींना सांगितलं, त्यांनी पालकांना सांगितलं आणि ते पालक त्या मुलीच्या घरी गेले. खरं तर त्या जे पालक गेले ना, त्या मुलींनी सांगितलं, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा या घटनेला.
नाही नाही नक्की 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 या गोष्टीवर.
ऐका, हां, कारण काय होतं, त्यांच्यामुळे ती घटना बाहेर आली.
पण काय होतं,
ऐका, आणि त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झाला, सगळं झाले. पण माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, उद्या दहावीची परीक्षा आहे, तुमच्या मुलींना मुलांना शाळेत पाठवा, पेपर द्या, कारण त्याने त्या वर्षभर मेहनत घेतलेली आहे आणि त्या परीक्षे जर दिली नाही त्याचं एक वर्ष वाया जाणार आहे. त्यामुळे त्यांचं वर्ष वाया घालवू नका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
आणि बारा तारखेला पालक मेळाव्याचं आयोजन केलंय शाळेमध्ये.
मंगळवारी
तर माझी सर्वांना विनंती असेल, आता उद्या ज्यांच्या एक्झाम आहे बिंदास मुलांना विद्यार्थ्यांना तिथे पाठवा.
हां, मंगळवारी.
बिंदास मध्ये पाठवा, पोलीस
आपलं नुकसान का करायचंय? हा राहिला विषय
नाही नक्की
प्रोटेक्शन मिळणार आहे.
याच्या इतक्या सखोल चौकशी लागणार, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाणार आहे.
नाही, सर्वात इथं आहे ना मुलींची संख्या खूप आहे या
आणि ऐका,
मुलींची संख्या खूप आहे, आमचा भाग आदिवासी असल्यामुळे.
शाळेत, मुलींची संख्या खूप आहे. आणि तुम्ही आता बघशाल ऑटोमॅटिक पालकांमध्ये काय ते नाही का गप्प बसलेले, शांत बसलेले, पण पालकांमध्ये एवढी भीती आहे
नाही नाही आणि सर्वाधिक जास्त
आणि आणि आज
का नाही का पाठवण्याच्या बद्दल आहे ना आज आज जरी निर्णय नाही काय होईल तो होईल, पण विद्यार्थी शंभर टक्के फरक पडत.
नाही नाही आणि बरोबर नाही. आणि अजून एक अजून एक तुम्हाला पालकांना माझी एक अजून एक विनंती आहे, आपल्या मुलींचे मित्र व्हा. ऐका, काय होतं, आपण त्या मुलींना धाकात ठेवतो, काही सांगायला लागले का तिलाच ओरडतो, तिला बोलू देत नाही. नाही, मुलीशी दहा मिनटं पंधरा मिनटं बोला, त्या मुलाचा मुलीचा मित्र व्हा, गळ्यात हात घाला, तिच्याशी बोला, बाई काय चाललंय, म्हणजे ते तुमच्याकडे व्यक्त होतील.
ते व्यक्त होतील व्यक्त होतील
काय होतं, आता एकदा मी पालक मेळाव्यामध्ये असंच भाषण केलं, मी त्यांना म्हटलं तुमचा मुलगा सहलीला गेलाय आणि तो तिकडनं आला आणि तो मित्रांबरोबर सिगरेट प्याला आणि त्यांना घरी येऊन सांगितलं पालकांना का पप्पा पप्पा आज मी आहे ना मित्राने खूप आग्रह केला म्हणून सिगारेट पिलो. म्हटलं तुम्ही काय कराल? सगळ्या पालकांनी एका सुरात सांगितलं नाही, पहिली त्याच्या कानफडात दिली. म्हटलं यांना काय होईल, म्हणून तो कधीच पिणार नाही. म्हटलं चूक, तो पिल पण तुम्हाला सांगणार नाही, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
ते म्हणा मग त्याचं काय स्वागत करायचं, काय केलं पाहिजे? मग मी त्यांना सांगितलं, बाबा रे तिथं जर मी असतो मी काय केलं असतं, त्याच्याजवळ जाईल, बसेल आणि त्याला सांगेल, दादा काय आहे, मी पण असंच तुझ्यासारखा सहलीला गेलो आणि मी एकदा मित्रांबरोबर सिगरेट पिलो, पण मी घरी आलो आणि यूट्यूबवर सर्च केलं का सिगरेट पिल्याने काय फायदे, आणि आपण चुलीच्या वर नुसतं पाहतो, धुराना धुराडं येतं, काजळी येते, मग ते धूर आपण पोटात घेतो, बाहेर फेकितो, फुफ्फुसामध्ये आतून धुराळे नाही येणार का? आपण तर आजारी हो. मग मी ठरलं की मी आयुष्यात कधी सिगरेट पिणार नाही आणि मी कधीच पिलो नाही, तर तो मुलगा ते सिगरेट पिणार नाही. तसं आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला चांगले वाईट प्रकार सांगा. बॅड टच, गुड टच हे लहानपणापासून आपण मुलांना शिकवतोय, पण ते व्यक्त होत नाही, घाबरून राहतात. कारण आता काही मुलींचे मला फोन आले, त्या म्हटलं दादा आम्ही जर घरी सांगितलं, एक तर आमचे आईवडील काय करता, एक तर लग्न लावून देत्या, नाही तर आमची शाळा बंद करता.
शाळा बंद हाच एक पर्याय.
हा शाळा बंद पर्याय होतो. त्याच्यामुळे तुम्ही आता तसं काही करू नका. मी स्वतः त्या शाळा आता सुरू झाली परीक्षा झाल्यानंतर की आम्ही सगळ्या मुलींशी संवाद साधणार आहे. असं जर कोणाबरोबर असे काही प्रकार घडत असतील आणि तुम्ही तुमच्या मुलींबरोबर विश्वासात घ्या आणि अजिबात नाही एक नालायक वागला. आता रस्त्यानं आपण अपघात प्रवास करतो, अपघात होत्या, आपण प्रवास करायचं सोडतो का? नाही.
बरोबर आहे,
म्हणजे एखादा कुठेतरी वाईट वागला, आपण कुठं अपघात पाहिला, तेवढा पुरता तेवढा स्पीड कमी होतो, हेल्मेट डोक्यात येतं, पण आपण प्रवास करायचं सोडतो का? नाही सोडत. रेल्वे आता एवढ्या ब्लास्ट झाले मुंबईमध्ये, बॉम्ब ब्लास्ट, अहो झाला दुसऱ्या दिवशी परत रेल्वे, परत गर्दी, थांबलो का आपण?
बरोबर.
म्हणून आपण थांबायचं नाही. एक नालायक माणूस आला म्हणून आपण त्याला आता शिक्षा होणार आहे, त्याला आपण तो सुटणार नाही. मी माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांना या माध्यमातून विनंती करतो, बघा ही शेतकऱ्याची मुलं आहे, इथं जवळजवळ दीड दोन हजार मुलं मुली तिथं शिक्षण घेत आहे, सगळ्यात जास्त मुलींची संख्या जास्त आहे आणि तिथं मुख्याध्यापकानेच तेरा वर्षाच्या सहावीत शिकणाऱ्या मुलीवर बलात्कार केला, ही निंदनीय घटना आहे. अशा आणि त्या संस्थेला, कारण हे संस्था चालकांनो लाज नाही वाटत, तुम्ही काय केलं, त्याला निलंबित केलं. अरे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस करा, बडतर्फ करा, त्याला सर्व्हिसमधून काढून टाका.
बडतर्फ.
काय होतंय आज, घडतंय काय? ह्या गुन्हेगारांची हिंमत का वाढते? खून असू द्या, काही असू द्या, हिंमत का वाढली? कारण एक हुशार वकील धरायचा आणि त्याच्या माध्यमातून लगेच कोर्टातून नाही म्हणून लगेच निर्दोष सुटायचं, तीन महिने सहा महिने तुरुंगात राहत्या, मग हिंमत वाढते. म्हणून हे नुसते कलम नका बदलू, इंडियन पिनल कोड काढून भारतीय न्याय संहिता केलं, अरे नुसते आकडे नका बदलू, शिक्षा देण्याची पद्धत बदला, त्याच्यातले प्रावधान बदला.
बरोबर आहे.
जर एखाद्या गुन्हेगाराने गुन्हा केला, आज काय पाहतो आपण, आणि परत अजून एक गुन्हा घडला का पहिले आम्ही पाहतो हा गुन्हेगार कोणत्या जातीचा आहे, तो ज्याची घटना घडली ती पोर कोणत्या जातीची आहे, लाज नाही वाटत? हा म्हणजे आपण माणूस आहे, माणूस म्हणून स्त्रीवर अत्याचार झाला म्हणून पुढे या. मस्साजोगचं प्रकरण, परत सोमनाथ सूर्यवंशी ज्या पोलीस लॉकअपमध्ये त्याची हत्या झाली, मेला तो, फक्त त्या समाधानाच रस्त्यावर यायचं. हा मस्साजोगचं प्रकरण, संतोष देशमुख फक्त मराठा समाधानात रस्त्यावर यायचं आणि तो कराड, मला सांगा ना, वाल्मिक कराड म्हणजे ते तो आपल्या जातीचा आहे म्हणून निदर्शन मोर्चे निघत आहे स्टेटसला, अक्का बाहेर येणार, आप्पा बाहेर येणार, नाना बाहेर येणार, लाजा नाही वाटत? हा, अरे एक समाजसेवक तो सरपंच, त्याच्या गावामध्ये एवढं चांगलं काम आहे, घरकुलं आले तर त्यांना सांगितलं, गाव म्हटलं सरपंचालाच घर नाही राहिला, सरपंचाचं घर करा म्हणा आधी. तो म्हणला नाही, अख्ख्या गावाचे घरकुलं होऊ द्या आणि शेवटचं घर माझी तुम्ही गावांना ठेवा. एवढा समाजसेवक, त्याची निर्घृण हत्या होते. हा, एवढं त्याला मारून एकदम जिवंत मरण यातना दिला त्याला. मग माणूस म्हणून आपण पुढे येत नाही, आपलं हृदय जरा कळवळत नाही, मग आम्ही जात पाहतो. हा, म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, अत्याचार झाला माणूस म्हणून सगळ्यांनी पुढे या. ती पीडित कोणत्या जातीची आहे, गुन्हेगार कोणत्या जातीचा आहे, अजिबात ते शोधत बसू नका. सगळ्यांनी माणूस म्हणून या. आणि तुम्हाला सगळ्यांना माझी आता कळकळीची विनंती दादा, तुम्ही सगळं सुज्ञ माणसं आहे, आपल्या मुलांना लेकरांना शाळेत पाठवा. आम्ही स्वतः आता तिकडे कायम व्हिजिट करणार आहे आणि त्या पूर्ण केसवर आम्ही लक्ष ठेवून. तुम्ही सगळे तुमच्या मुलींना शाळेत पाठवणार ना पेपरला?
काय असतं? हो, पाठवणार.
पाठवणार?
पाठव पाठवणार पाठवणार हो
आणि आवाज नाही आला, जोरात येऊ द्या ना. पाठवणार आहे.
आणि पालक मेळाव्याला सर्वांनी यायचं, येणार ना?
हो, मग
पालक मेळाव्याला
पालक मेळावा आल्यानंतर
सर्व असणार, सर्व राहतील सर्व.
सगळ्यांनी. हे बघा, शिक्षक शाळेत मुलगा टाकला म्हणजे घडवायची जबाबदारी शिक्षकाची अजिबात नाही. पाच सहा तास त्यांच्या बरोबर राहतोय, अठरा तास एकोणीस तास आपल्या बरोबर आहे. त्यामुळे आपल्या मुलाचा मित्र व्हा. मुलगा जर उशिरा घरात आला ना, दहा प्रश्न विचारा, जेवला नाही अजून दहा विचारा. तुम्ही जर तुमच्या मुलाचे मुलीचे मित्र नाही झाले ना, तर बाहेरचे वाईट वृत्तीचे लोक त्याचा मित्र होऊन त्याला वाईट नादाला लावायला तयार आहे.
वाईट वाढ
मग आता आपल्या पाल्याचा आपण मित्र व्हा.
तरच या गोष्टी उजेडात येतील. ते व्यक्त झाले तरच ते आपल्याला प्रश्न कळतील.
नाही.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय. जय. मातरम. मातरम.